नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. संजय कांबळे व तहसीलदार यांच्यामध्ये जोरदार खडाजंगी. जत प्रतिनिधी. महसूल विभागातील अनागोंदी कारभारवरून रिपाईचे प्रदेश सचिव संजय कांबळे, जतचे तहसीलदार व नायब तहसीलदार यांच्यात जोरदार खडाजंगी झाली असल्याची चर्चा महसूल विभागासह जत शहरात सुरू आहे. महसूल विभागाचं काम रामभरोसे सुरू असून महसूल विभागामध्ये काही ठराविक कर्मचाऱ्यांची मक्तेदारी असल्याची चर्चा सुरू आहे. जत शहरातील सिद्धार्थ कॉलनीतील प्रसाद कांबळे यांच्या जागेची नोंद गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. आज करतो, उद्या करतो, केवळ असे उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. याचा जाब विचारण्यासाठी रिपाईचे प्रदेश सचिव संजय कांबळे तहसीलदार कार्यालयात गेले होते. या सर्व गोष्टी तहसीलदार व नायब तहसीलदार यांच्या कानावर घातली, मात्र त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. मात्र संजय कांबळे यांनी आक्रमक पवित्रा घेत केवळ दिखाऊपणासाठी महसूल विभागात काम करू नका, गोरगरीब जनतेची कामे करा. 60 ते 100 किलोमीटरवरून नागरिक कामासाठी येतात, मात्र नागरिकांना हेलपाटे मारावे लागते. 85 सेक्शनच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात माया गोळा करण्याचे काम सुरू असून नोंदी वेळेवर होत नाहीत, केवळ तारीख पे तारीख दिले जाते. रस्त्याचे प्रश्नही प्रलंबित आहेत, याची तुम्ही दखल घेणार आहे का नाही, असा चांगला जबाब तहसीलदार व नायब तहसीलदार यांना विचारला. जनतेला जर त्रास झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशाराही रिपाईचे प्रदेश सचिव संजय कांबळे यांनी दिला. तहसीलदार यांनी यापुढे जनतेला त्रास होणार नाही याची हमी दिल्यानंतर संजय कांबळे यांचा आक्रमकपणा कमी झाला. महसूल विभागात काही स्थानिक कर्मचारी अनेक वर्षे तळ ठोकून असून या कर्मचाऱ्यांनी महसूल विभागाची वाट लावली असल्याची चर्चा आहे. मोठ्या प्रमाणात माया गोळा केला असल्याची चर्चा आहे. त्यांची बदली जिल्हाबाहेर व्हावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. संजय कांबळे यांनी घेतलेल्या पवित्र्यामुळे तहसील कार्यालयात कामासाठी आलेल्या नागरिकांनी संजय कांबळे यांच्या भूमिकेचे स्वागत केले.